कल्चर है। इसी वजह से NavaRashtra भी नागपुर के कल्चर को आगे बढ़ाने के लिए, Nagpur के कल्चरल जगत को मजबूत करने के लिए, समृद्ध करने के लिए ये स्वर दीपावली का आयोजन करता है.
नमस्कार, मी रश्मी केळकर. नवराष्ट्रमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज दिवाळी आहे आणि NavaRashtra कडून नेहमीच दिवाळी पहाट स्वर दीपावली हा कार्यक्रम केला जातो. हे तिसरं वर्ष आहे. यावेळेस अनेक कलाकार आलेले आहेत, ते त्यांची कला सादर करत आहे आणि त्यासोबतच प्रेक्षकांचाही खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय.
आप लोग हमेशा से इसी तरह navabharat NavaRashtra के साथ बने रहे. बहुत जल्दी ये कार्यक्रम फिर से शुरू होगा. क्योंकि ये कार्यक्रम में श्वेता ने मुझे बोला
चला जाणून घेऊया त्यांच्याकडून त्यांना काय वाटतंय. कसा वाटलाय कार्यक्रम?
खूप सुंदर.
मैं आगे श्वेता को बोलता हूँ कि वो आगे मंच
कोणाला ऐकायला आले होते तुम्ही?
आम्ही सगळेच कलाकार अगदी छान आहे.
धन्यवाद.
अजित परब आणि बेला Shende, our favourite, all time favourite.
धन्यवाद संजय Tiwari आणि इतका सुंदर कार्यक्रम जे कलावंत आपल्या समोर सादर करतायत त्यांचा सत्कार घेऊया.
कसा वाटलाय ताई कार्यक्रम? खूपच सुंदर. खूप सुंदर. कोणाला ऐकायला आले आज?
संजय तिवारी जी, आप फिर से मंच में आ जाइए, हमें अपने कलाकारों का सम्मान करना है.
खरं तर मी तुम्हाला सांगते की नवराष्ट्रमध्ये आपण यावेळी Makarand Anaspure, बेला शेंडे, संकर्षण कऱ्हाडे आणि अजित परब यांना आपण बोलवलेलं आहे.
श्रीनिवास जी, राहुल अभ्यंकर जी आणि संजय तिवारी या तिघांना मी विनंती करते, त्यांनी आपल्या सर्व कलावंतांचा सत्कार करायचा आहे.
गप्पा, गाणी, कविता, किस्से याची महफिल जी आहे ती इथे सजलेली आणि पहाटे 4 पासूनच आपल्याला इथे जे आहे चिटणवीस सेंटरला जे आहे गर्दी पाहायला मिळत आहे.
आज या सर्व कलावंतांना navabharat NavaRashtra तर्फे सन्मान चिन्ह तसेच आमच्या स्पॉन्सर्स तर्फे गिफ्ट, एक स्पेशल गिफ्ट हॅम्पर
कसा वाटला दादा कार्यक्रम?
एकदम छान.
जे स्किन वेस्ट तर्फे देण्यात येणार आहे.
कोणाला ऐकायला आले?
सगळ्यांना,
त्याबद्दल
सगळ्यांना.
सगळेच कलाकार.
कसा वाटला कार्यक्रम?
सिद्ध झालेल्या सक्रिय घटकांचा एकत्रित करून दोन्ही जगांचा सर्वोत्तम उपाय देतो.
कार्यक्रम खूप छान आहे. कलाकारांनी त्यांच्याकडून जे अपेक्षित होतं त्याच्याही पेक्षा अतिशय उत्तम परफॉर्मन्स दिलाय आणि हा कार्यक्रम आम्हाला नेहमी नेहमी बघायला आवडेल असा.
याच्या फाउंडर आहेत सौ विद्या राघव माहेश्वरी आणि मी तृप्ती देव यांना आमंत्रित करते. स्किन वेस्ट तर्फे त्यांनी कलावंतांना गिफ्ट हॅम्पर द्यायचंय, त्यांनी
आवडेल. आणि सकाळपासूनच नागपूरकरांची गर्दी बघायला मिळाली आहे.
गर्दी बघायला मिळेल आणि जावई बापूंशी दरवर्षी गप्पा मारता येतील, त्याचाही आनंद आहे.
मंचावर येतील. अभिनय, कविता,
कसा वाटला कार्यक्रम?
खूप सुंदर, अतिशय सुंदर.
नाटक, निवेदन
आपण लाईव्ह स्क्रीनवर तर नेहमीच बघतो, पण लाईव्ह कार्यक्रमाची एक
यांचा सत्कार navabharat NavaRashtra परिवारातर्फे
ऐकण्यात ती वेगळीच मजा असते.
वेगळीच मजा असते.
तसेच
अप्रतिम सुंदर.
काय आवडलं सगळ्यात जास्त?
स्किन वेस्ट तर्फे. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे आपल्या जावई बापूंसाठी.
संकर्षण आणि Makarand Anaspure,
हा,
काय सुंदर कविता, गप्पा, किस्से, खूप छान रंगवले त्यांनी कार्यक्रम आपल्या निवेदनात.
त्यांचे विनोद, त्यांची इतके सहज विनोद आहेत की म्हणजे वर्णनाच्या पलीकडे.
कोणाला ऐकायला आले आज?
आज आम्ही सगळ्यांच्या नावाने चालू आहे, एकाचं म्हणून नाही, पण सर्वांना ऐकायला आलो.
दिसते जितकी गोड, गाते तितकी गोड. बेला शेंडे, राष्ट्रीय पुरस्कार सर्वोत्कृष्ट गायिकाचा आणि अनेक पुरस्कारांनी सन्मानित अशी ही गुणी गायिका.
संकर्षण स्पेशली तर असं वाटते की त्यांना हे गॉड गिफ्टच आहे. त्यांचं बोलणं,
क्या
नागपूरकरांवर खास
त्यांचं
बात.
प्रेम आहे तिचं.
अगदी सहज विनोद करणे प्रत्येक गोष्टीवर
जेव्हाही तिला आम्ही प्रेमाने आमंत्रण देतो ती
आणि बेलाताईंचा आणि अजितदादांचा
अवर्णनीय आहे.
येते आणि अतिशय सुंदर
आवाज.
आवाज अगदी प्रत्यक्ष बघणे म्हणजे पर्वणीच आहे आमच्यासाठी आज.
कार्यक्रम सादर करते. आज आमची दिवाळी पहाट तिच्या सुश्राव्य गायनाने रंगली.
बिलकुल, खूप खूप धन्यवाद ताई.
बेला शेंडे, खूप जोरदार व्हायला पाहिजे.
इथे पण आपण विचारूयात कसा वाटला कार्यक्रम?
अतिशय सुंदर, अगदी संपूच नये असं वाटतंय.
गप्पा, गाणी, किस्से की कविता, काय आवडले?
सगळंच आणि स्पॉन्टेनियस जे सुचतंय दोघांनाही,
सगळंच आवडले.
यानंतर भारतीय संगीत क्षेत्रातील आघाडीचं नाव अजित परबजी,
अनासपुरे आणि संकर्षण, हे म्हणजे अप्रतिम. अगदी आम्ही मुंबईहून आलोय खास दिवाळीसाठी, माझ्या जाऊ
क्या बात है.
गायक, संगीतकार,
आणि.
अच्छा, तुम्ही मुंबईवरून खास दिवाळी पहाट पाहिला.
अभिनेता, प्रत्येक क्षेत्रात त्यांनी स्थापित केली आहे.
क्या बात है, क्या बात है. बोला सर.
आम्ही पण मुंबईवरून आलो.
हा.
पहिल्यांदा दिवाळी पहाट मुंबईची एन्जॉय करतोय. अप्रतिम ह्याच शब्दात.
कसा वाटला ते कार्यक्रम?
फारच सुंदर. मी नेहमीच दिवाळी पहाटला येत असते आणि खूपच सुंदर कार्यक्रम झाला.
क्या बात है, क्या बात है.
आणि संकर्षणला ऐकायला तर आम्हाला नेहमीच आवडतं आणि बेला शेंडेचा मागचा पण एक कार्यक्रम मी चिटणीस पार्कला ऐकला होता आणि शिवाय आता तर अप्रतिम, फारच सुंदर.
कसा वाटला कार्यक्रम?
मस्त, एकदम बढिया.
कोणाचा कविता, गाणी, किस्से सगळ्यात जास्त काय आवडलंय?
अरे, अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे याचं, संकर्षण कऱ्हाडे. बेला शेंडे उत्तमच गातात, काही प्रश्नच नाही.
क्या बात है. बिलकुल.
त्याच्यानंतर हा अनिल परब ग्रेट, मस्त, खूप मजा आली.
अजित दादा. मस्त, सगळ्यांचंच कुठेच बोर नाही. तुम्ही कोणाला ऐकायला येतं?
सगळ्यांना, सगळ्यांना. म्हणजे ही दिवाळी खूपच छान जाणार आहे, कारण का एवढा चांगला कार्यक्रम ऐकलाय आपण.
क्या बात आहे.
सुरुवात छान झाली आहे.
आणि सगळेच फटाके खूप छान फुटतायत आणि सुरात आणि एवढे चांगल्या मजेत आम्ही आहोत सगळे.
खूप सुंदर. आम्हाला ही दिवाळीची एक प्रकारे मेजवानीच मिळालेली आहे.
सागर
तर आम्ही खूप आस्वाद घेतो या मेजवानीचा.
म्हणजे नवराष्ट्राने हा कार्यक्रम परत परत करावा तर.
करावा, असा दरवर्षी व्हावा अशी इच्छा आहे.
अगदी जरूर, अशाच प्रकारचे कार्यक्रम नेहमी झाले पाहिजे.
बिलकुल.
नारखेडे.
मस्त वाटला खूप. कविता, गाणे, किस्से.
आणि मकरंद सराचा तर जो खूपच छान.
जबरदस्त होता. बिलकुल बिलकुल. तुम्ही आले ते खूप खूप धन्यवाद.
खूप सुंदर आणि दिवाळीची सुरुवात इतक्या सुरेल गाण्यांनी झाली आणि विनोदाने झाली, जी आम्ही खूप सुंदर म्हणजे खुश मन झालेलं. फार धन्यवाद आपल्याला.
या दिवसाची सुरुवात खूप छान झाली तर.
नक्कीच.
गृहिणींना खूप अगदी एनर्जेटिक कार्यक्रम आहे हा. खूप छान वाटलं. दिवाळीची कामं करून करून आम्ही थकलेले राहतो ना, या कार्यक्रमाने आम्हाला चांगलं प्रोत्साहन मिळतं.
वाट पाहत राहतो या कार्यक्रमाची आम्ही सगळे रोज. आणि म्हणजे केव्हा असतं दिवाळी पहाट आणि गाण्यांचं तर खूपच छान, त्यांना काही सांगता येत नाही त्यांचं हा खूपच छान. दरवर्षी येते मी या कार्यक्रमाला. खूप छान वाटते, खूप आनंद मिळतो या.
क्या बात है.
आणि सकाळी उठून इथे येणं म्हणजे खूप चांगलं है ना.
क्या बात है.
शरीराचा व्यायाम, सगळं शरीर आणि मन प्रसन्न होऊन जातो.
आयुष्याची वाढ या कार्यक्रमामध्ये होते.
क्या बात आहे. तर कसा वाटला दादा कार्यक्रम?
खूपच सुंदर कार्यक्रम आहे. सतत तिसरं वर्ष आहे. मी दरवर्षी येतो इथे आणि मी आज सकाळी 5:30ला आलो, कारण समोरची जागा पकडायची आहे. त्यामुळे सुंदरच कार्यक्रम झाला.
माझं नाव डॉक्टर विवेक देशपांडे आहे. मी MD medicine आहे आणि सकाळी तसं सूर्यवंशी आहे, म्हणजे सूर्य उगवल्याशिवाय कधी उठत नाही. पण या कार्यक्रमासाठी म्हणून मी सकाळी 5 वाजता उठलो आणि इथे पोहोचलो. फार सुंदर कार्यक्रम झाला. विशेषतः बेलाताईंना मला खूप आवडलं आणि मी आता वाट पाहतोय की वाजले की 12 केव्हा होते.
ओ, मला वाटतं वाजले की 12ची तर सगळेच वाट बघत असतात. धन्यवाद.
सुंदर
आणि नेहमी नेहमी झाला पाहिजे हा कार्यक्रम.
कोणाला ऐकायला आले दादा?
शेंडे आणि अजित परब दोघांनाही मागच्या वर्षी पण आलो होतो, यावर्षी पण आलो, पुढच्या वर्षी पण येऊ.
कुठल्या गाण्याची फरमाईश?
जरा गप्पा Not specifically, everything is enjoy.
खूप छान, अप्रतिम. आणि मराठीमध्ये संवाद आहे तो म्हणजे त्याला शब्दच नाही.
निवेदन क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे ताई.
अप्रतिम, एकदम मूड एकदम फ्रेश झाला.
तुम्ही कोणाला ऐकायला होत्या?
बेला शेंडे.
आहा, बेला शेंडे, वाजले की बारा.
वर्षांपासून या कार्यक्रमाला येत आहे. तर जसं ऑर्गनायझरनी म्हटलं की खूप क्वालिटी कार्यक्रम असतो. मला असं वाटत आहे की नागपूरची दिवाळी आजकाल या कार्यक्रमामुळे सुरू झालेली आहे.
क्या बात आहे.
म्हणजे नागपूरच्या लोकांना माहीत आहे की नाही माहीत नाही, पण नागपूरची दिवाळी आजकाल 5:30 वाजता या कार्यक्रमाने सुरू होते दरवर्षी. Thank you. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
खूप छान कार्यक्रम आहे आणि बेसिकली आज संकर्षण तर 2 वर्षापासून आम्ही कंटिन्युअस येतो आहे आणि संकर्षण आला की आम्ही येतोच, आवर्जून येतो बिलकुल. कारण त्याच्यासारखं कवी आणि त्याच्यासारखं ते संवेदनशील भाष्य ऐकणं म्हणजे हेच आहे आपलं, हे नशीब आहे. आणि आज यावेळेस मकरंद पण आला, म्हणजे काय विनोदाचा एकदम <laughs> आज सम्राट.
सोने पे सुहागा ते म्हणत होते की बिलकुल बिलकुल बिलकुल. खूप सुंदर असं सुरू इथे.
मस्त वाटला आणि आम्ही दरवर्षी येतो. असं थोडा उशीर झाला होता, मी म्हटलं नाही पण जायचं आहे. आणि त्या बेला शेंडे ताई आल्या म्हटल्यानंतर तर पण विचारताच नाही.
क्या बात आहे, क्या बात आहे. बिलकुल.
एक्साइटमेंट जास्त वाढते.
काही फरमाईश बेलाताईंकडून?
आता बाकीच्या
वाजले की बारा.
मला असं वाटतं गेल्या 3-4 वर्षापासून आम्ही येतोय आणि खरंच एक दर्जेदार कार्यक्रम म्हणून आम्ही याच्याकडे बघतो. We must thank NavaRashtra आणि पूर्ण ग्रुप आणि उत्तम दर्जाचे कलाकार. मला असं वाटतं दिवाळी पहाट बरेच जण करत असतील आहे, पण चांगल्या दर्जाचे कलाकार मुंबईवरून खास बोलवायचे आणि अतिशय चांगल्या जागेवर त्यांचा एक मिलन करायचं हे नवराष्ट्रानीच करू जाणे आणि म्हणूनच मला असं वाटतं त्यांना हे सगळं क्रेडिट जातं.
ठीक आहे, पण त्यांना सांगा थोडेसे 1960चे.
1960चे भावगीत. बिलकुल बिलकुल, मी सांगते आता पुढे गेली की. छान वाटला. बिलकुल बिलकुल. तर हा कार्यक्रम कसा वाटला?
नक्कीच, म्हणजे माझ्यासाठी नेहमीच नवराष्ट्राची जी दिवाळी पहाट आहे, कुठेतरी मला असं वाटतं की दरवर्षी मी याची कुठेतरी आतुरतेने वाट बघत असतो आणि खरंच नेहमीचे कार्यक्रम आणि नवराष्ट्राला खूप खूप शुभेच्छा.
आपले जे नेहमी कलाकार येत असतात दिवाळीच्या दिवशी, इतक्या पहाटेपासून आपण लोकांची गर्दी पाहत असतो की 2-2 हजार लोक येत असतात पाहायसाठी सकाळपासून. यावेळी जे कलाकार आहे, कोणाला ऐकायला आले?
मी संकर्षण कऱ्हाडेची कविता, म्हणजे जी बापावरची कविता होती, मी ऐकण्यासाठी स्पेशली आलेलो आणि मला खरंच छान वाटलं.
म्हणजे संकर्षण दादाचा फॅन असतो?
हो, नक्कीच.
आणि प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना पण सांगेल की नवराष्ट्राची जी दिवाळी पहाट आहे ती नक्कीच तुम्ही पाहायला पाहिजे. यावर्षी जरी तुमचं जमलं नाही, पण पुढच्या वर्षी नक्की.
नमस्कार सर. NavaRashtra प्रस्तुत दिवाळी पहाट स्वर दीपावली गेल्या आपण तिसरं वर्ष हे आहे आणि नागरिकांचा तसाच उत्तम प्रतिसाद मिळतोय. आज आपल्याकडे एक अतिशय मोलाचे असे कलाकार आलेले आहेत. असे सुंदर कार्यक्रम सुरू आहे, तुम्हाला कसं वाटलंय?
एकदम सर्वप्रथम मी दिवाळीच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. NavaRashtra आणि navabharat यांनी आयोजित केलेला दिवाळी पहाट हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने नागपूर नागरिकांसाठी खूप सुंदर आहे. मराठी कलाकार आपण बोलवलं, दरवर्षी आपण हा तिसरं वर्ष आहे. मी आनंदाने नेहमी या कार्यक्रमात भाग घेत असतो आणि एक महाराष्ट्रातल्या एक उत्तम कलाकारांना, जे महाराष्ट्रात प्रसिद्ध कलाकार आहे, त्यांचा ऐकण्यासाठी इथं नागपूरकर खऱ्या अर्थाने आतुरतीत असतात. त्यांचं मनोरंजन करण्याचं काम NavaRashtra आणि navabharat करत असते. त्याबद्दल मी NavaRashtra आणि navabharat यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला पुन्हा एकदा एक शुभेच्छा देतो.
अतिशय सुंदर अशी दिवाळी पहाट स्वर दीपावली हा कार्यक्रम जो आहे नागपूरमध्ये पार पडतो आहे आणि अतिशय छान छान कलाकार इथे आलेले आहेत. ते कविता, गाणे, किस्से आणि अशा बऱ्याच गोष्टी जी आहे, महफिल जी आहे गाण्यांची इथे रंगलेली आहे. आपण नागरिकांशी बोललो, प्रतिसाद घेतला आणि हा कार्यक्रम परत परत व्हावा हीच त्यांची इच्छा आहे. सकाळपासून नागरिक इथे आलेले आहेत, मन प्रसन्न झाले ही प्रतिक्रिया नागरिकांकडून मिळत आहे. दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी केडीकर, NavaRashtra, नागपूर.
छान आहे.